हाय सगळ्यांना. बघा माझे आता कामं झाले आणि जेवण पण झालं, सर्व झालं, आता पूजा पण झाली. आता थोडा आराम करावा, मग आपल्या कामाला लागा. रोजच्याप्रमाणे गणपतीपर्यंत पूर्ण कामं पुरतील घरातले. घरी असले की घरचे कामं, बाहेर गेला दुकानात गेलं का दुकानातले कामं, सगळं म्हटलं. आता ब्लॉग घेतला नाही सकाळपासून. चला म्हटलं थोडा ब्लॉग केस वगैरे धुतले आज. आरची पण आता बसली. जेवण झालं, आता वाजले दोन. आता थोडा आराम करते, मग आपले कामं आहेच मग डेलीचे, ते कामं करा. माझी पूजा पण करून घेतलेली आहे, सर्व झालेलं आहे. आणि ती आजी पण झोपलेली आहे. नाही झोपली तू आता काय करत आहे? थोडा आराम करून घेते मी. आराम करायचा थोडंसं थोडंसं म्हणजे तरी एखादी तास आराम. चला भेटू. बघा मी झोपेतून नाही उठली, थोडे बहुत कपड्याची घडी पण केली, व्यवस्थित ठेवले. आणि आरतीला चाय मांडला, आरतीला आवाज दिला मला, मग मी चाय मांडलाय, ये प्यायला. म्हणून मी आली आता चाय प्यायसाठी. बघा या तुम्ही पण या चाय प्यायला. काय म्हणते आरचीचे ड्रेस वगैरे बघा. चला मी चाय पिऊन घेते आणि चहा पण पिऊन झाला. आणि मला दोन दोन अलमारीची घडी करायची आहे. अलमारीची अलमारीची नाही, दोन दोन अलमारीच्या कपड्याची घडी करायची आहे. <laughs> काय बोलते काय नाही मलाच माझं कळत नाही. आता दोन अलमारीमधले एक आमची आरचीची आणि माझी एक अलमारी आहे आणि एक कपाट साहिलच्या आणि साहिलच्या पप्पाच्या, दोन दोन कपाट असे आता व्यवस्थित ठेवते. आता बस आज काही कोणतं काम झालं नाही, कपड्याचे घडी घालणे आणि स्विच बोर्ड पुसून झालेला आहे. स्विच बोर्ड पुसलं ना, कोणी पुसलं?
घडी घालणे.
घडी नाही तर का व्यवस्थित कोण ठेवा?
घडी घालणे, घडी घालायची.
गोड गोड चहा केला ग, किती गोड झालाय चहा, गोड गोड झाला चहा. द्या आणि मला थोडी ओवा दे, ओवा खाते थोडा तिखट वाटत. चला आता मी हा बघा आर्चीच्या जमसूट नाही दाखवणार. आर्ची रागवते मला दाखवायला नको म्हणते, तर नाही दाखवत. चला मी आता त्या कपड्या व्यवस्थित ठेवते आता. चल आता वाजले किती, पाच वाजले आता. चला आता मला तरी पण आता एक तास लागते पूर्ण. चल भेटू व्यवस्थित आता कपडे ठेवते मग भेटू. किती सारा घेऊन आलाय रे,
असं कमीत कमी लागला असेल किती
हो, हा पंचवीसशे लागतो, पंचवीसशेला सत्तावीसशे.
काही तुझं काही कळत नाही बाळा.
घ्या आता शॅम्पू आता शॅम्पू शॅम्पू म्हणतो ना, शॅम्पू शॅम्पू काय आता मी धंदो
जे आता
चाय पिऊन एक वाजेल. हा मी ते मी मोठा आणणार होतो, पण काय ना पाऊस होता तुझ्याजवळ पण एअरचा नाही का,
काय कशाचा कशाचा पाऊस नको आपल्याला, हे बॉटलच पाहिजे.
मी पाऊच आणणार होतो, मग म्हणलं बॉटल म्हणशील तू, तर मग त्याला बॉटल आणली, तर पाऊच आणणार होतो, एवढा मोठा पाऊच होता.
कशाला पाऊच? हम्म पाऊच नको, पाऊच काय करायचं, हे बॉटलच बरी आहे.
मला वाटतं आंघोळी साबण आता ज्यांना नेक्स्ट नाही का दिवाळीत नाही का, ते आंघोळी साबण आणतो तीन चार पॅकेट.
हम्म. आणखी किती सारा घेऊन आलाय रे बापा बापा.
मला दहा दहा वेळ जाणं परवडत नाही, एक वेळ आणा लमसम आणा.
आणि हे कपड्याची साबण,
मी सहा आणणार होतो, पण तीन म्हणले तर जाऊ दे.
हा तू तीनच तेच आहे, बरोबरच आहे.
दहा वेळ जाणं बिझनेस मला आवडत नाही.
बापा आता अन्न वर्षभराचंच आणून ठेवणं.
आणू शकतो मी, काही प्रॉब्लेम नाही.
मोगऱ्याचा आणलाय हा, स्मेल खूप.
हा स्मेल नाही ते तीन चार यूज केली मी नाही का, मला बाकी कोणतीच नाही आवडली, हे आवडली, चांगली वाटली मला.
हा हा मोगऱ्याचं छान आहे
हातात मारणार मस्त स्मेल येते.
बघा, रूम फ्रेशनर आणलं.
चांगलं आहे का इथे पण कुठे कुठे यूज करतात आपले room, car, office, restaurant, hospital, gym, washroom use करतात आहे.
कुठं कुठं यूज? हा वॉशरूम मध्येही करता येते ना, बाथरूम मध्ये.
मारून आता गणपती ना
तर आपल्या बाथरूम मध्ये कुठली वास येते बेडा?
येत नाही, पण मारून ठेवायचं. आता गणपती आहे, आता गणपती बसणार, गणपती बाप्पा, आता हर ठिकाणी म्हणून रूम मध्ये
आता मी बाथरूम नेहमीच घासत राहते तर वास कधी यायचा
मोगऱ्या
ते तर नाही, पण हर ठिकाणी कोणी आलं एकदम अरे म्हणून सुगंधित दार वॉशरूम आहे म्हणून आमच्या घरच्या का तो खेळला नाही इकडे सुगंधित दार आहे मारून ठेव, हर ठिकाणी म्हणून आपल्याला.
चान्सच नाहीये. आतापर्यंत आली का तुला वास? काहीच नाही.
मोगरा पण दुसरा नाही पाहिजे होता मोगऱ्याच्या बद्दल.
मग तर नाही तर मोगऱ्याचं छान आहे ना ग.
मी बाकी खूप स्मेल केल्या मला एक पण नाही आवडला, कोणता वाटला मला
हा मग मोगऱ्याचं छान आहे.
मोगऱ्याचं पण कितीचा झाला तुझा?
आणि स्क्रब आणलाय भांडे घासायसाठी पाहिजे ना स्क्रब.
म्हणजे एक पॅकेट कमी करते
झाला माझा चहा.
चाय मारून
आता बघ, आता माझी तरी पण ते कपड्याचे घडी व्हायचीच आहे, कधी होईन काय होईल.
कुठे जात करत होतो कपड्याची घडी
हा मी का रे थोडा थोडा एका दमानं काही करत नाही ना, काही नाही, थोडा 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 करते मी आपलं तसं.
पण शरीर त्यांनी कामात येते.
कोण दिली? त्यानेच दिली.
भाजीपाला गेला लागला पप्पाला जायचं.
काय करायचे एवढे सारा पिशवी आहे.
पण एवढा सामान आणला कसं काय?
डोळे बंद करून लावायचं हे स्प्रे.
हा,
काय दिली पप्पाला होते ना भाजीपाला आणायला.
ऑफिस, रेस्टॉरंट,
हे
चांगली
हॉस्पिटल, जिम, वॉशरूम,
कागदाची आहे बाळा.
कागदाची एवढा वेट उचललं.
कार, कारमध्ये पण मारू शकतो स्प्रे आपण.
हा, तर वेट उचलणारच आहे ना, वजन. आणि वरून हे लावलंय त्याला बोरीच.
चांगली आहे म्हणा ते.
आहे काय करायचे न्यायशी दुकानात कोणाला येऊ दे गिऱ्हाईक बाय.
अरे बा,
दुकानात नाही हो, घरी राहू दे रिकामं.
मग हेच सामानासाठी हेच हेवी राहते ना हे सामान, त्याच्याचसाठी पाहिजे.
हा, घरी दुकान दुकान लावते हर वस्तू.
ते त्याचे झाकण दाखव मला.
कशाचा?
Surf Excel.
Surf Excel नाही ग, एरियल आहे हा. तसंच राहते. चला बाबा, एवढं सारा किराणा घेऊन आलेला आहे साहिल. किराणा नाही आणला, हे आपल्याला लागतेच निरमा, साबण, सोडा. <laughs> लिक्विड नगट लिक्विडची चार चार बॉटल आणली अरे. मला हाच लिक्विड आवडते, मी हाच लिक्विड वापरते भांड्यात. साबण तर अजिबातच नाही, मला आवडतच नाही साबण. साबणने भांडे उलट चिकट चिकट राहते, मला आवडत नाही. या स्क्रब शॅम्पूचा एक पूर्ण पत्ताच घेऊन आलाय. आणि मी शॅम्पू हेड अँड शोल्डरच वापरते आणि मला हाच सूट होते.
काय तुम्ही हर पंधरा दिवसात पाठवते.
हा,
दिवाळीपर्यंत नाव नाही घेणार.
काही याच्याने डॅन्ड्रफ नाही, केस नाही गळत, काही नाही. मला हाच आवड पण नाही, पण तुला आता पण मला हाच सूट होते ना.
हा, असं थोडी नाही आमच्या.
मी हा किती बाप आहे.
हर सगळ्यांचे अलग अलग टाईप आहे.
हा, सगळ्यांच्या प्रत्येकांच्या केसाला एकच थोडी.
तर तू कसं म्हणू शकते डॅन्ड्रफ जाते?
हा, तर आहे याच्याने माया.
असं थोडी नाही, आमच्या माझ्या डॅन्ड्रफ नाही होत.
आता तुझे नाही जात, पण मला सूट झालाय ना.
तर मग तुझ्या जवळ सांगता याच्याने डॅन्ड्रफ नाही होत, केस नाही जात.
<laughs> नाही, मी बाकीच्यांचं नाही सांगत, पण मला सूट होते. आर्चीला पण नाही होत हा सूट, पण मी यूज करते हा ना, आर्ची पण करते.
मी तर करत मी तर करतच नाही शॅम्पू यूज. मी काय जेव्हा कटिंग करायला काम पडते तेव्हा
बरं बरं, चल नेऊन ठेवू का हा पूर्ण सामान?
नाही.
चला ठेवते मी.
शॅम्पू ठेवायचा मी शंभर
चला बघा, आता साहिल आलेला आहे. <laughs> चला म्हटलं काहीतरी आणलाय थोडस तर दाखवा म्हटलं तुम्हाला, दाखवलेलं आहे.
तरी वेळ आहे.